संयुक्त महाराष्ट्र अरे रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
बेळगाव आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
बेळगाव आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्यावर अन्याय करणाऱ्या केंद्र सरकारचा
धिक्कार असो.
बेळगावकर व निपाणी बिदर भालकीचा संयुक्त महाराष्ट्र रहेंगे तो महाराष्ट्र में,
झालाच पाहिजे. नहीं तो जेल में.
रहेंगे तो महाराष्ट्र में,
नहीं तो जेल में.
बेळगाव आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कर्नाटक सरकारने अधिवेशन होऊ घातलेलं होतं, त्याचा निषेध म्हणून आम्ही आमचा महामेळावा होता. परंतु आम्हाला महामेळावा तर म्हणजे असं झालंय, आता लोकशाही कुठं राहिलीच नाही आहे, ठोकशाही राहिलेली आहे. आणि मला खरोखर पहिल्यांदा मी कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करतो. लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही जो महामेळाव्याच्या महामेळावा आयोजित केलेला होता ते आम्हाला करायला दिलेलं नाही आहे. आम्हाला प्रत्येक जणांना घरातून अटक केलेलं आहे. आमचा काहीही गुन्हा नसताना आम्ही कुठेही निदर्शन तुमच्यासमोर कुठलाही अन्याय न करता तुम्ही आम्हाला अटक केलेला आहे. प्रथम मी तुमचा निषेध व्यक्त करते आणि जो आमची मागणी आहे की आम- लोकशाहीच्या माध्यमातून आम्ही आमची मागणी मांडत असतो आणि व- कर्नाटक सरकार वा- वारंवार आमच्यावर वेगवेगळ्या माध्यमातून आमच्यावर अन्याय करायचा प्रयत्न करत असतोय आणि आमच्यावर अटक आता आज अटक आम्हाला केलेलं आहे आणि असे केसेस आमच्यावर आत- वारंवार घालत असतात. कुठंतरी इथं जर थांबवायचं असेल तर महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे की आत- अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही जागं व्हा आणि जो मराठी माणसावर अन्याय व्हायला आहे तो थांबला पाहिजे आणि तुम्ही सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. प्रत्येक वेळेला तुम्ही म्हणत असता आमच्या सोबत आहे, आमच्या सोबत आहे, आता ती वेळ गेलेली आहे, तुम्ही आमच्या समोर यायला पाहिजेत. एवढीच मी तुमच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्राच्या नेत्यांना मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंबेडकरांनी जे संविधान केलेलं आहे ते संविधान फक्त बाकीच्या देशांसाठी, कर्नाटक राज्यासाठी ते संविधान लागू होत नाही. कारण जे संविधान केलेलं आहे त्या संविधानाची इथं पायमल्ली केली जात आहे. कुठलंही इथे कुठलीही सगळी दडपशाही चाललेली आहे. मराठी माणसांवर इथं अत्यंत दडपशाही चाललेली आहे. आंदोलन चालू असताना चांगल्या मार्गाने आम्ही शांततेनं आंदोलन करत असताना या ठिकाणी आम्हाला अटक केलेली आहे. अधिवेशनाचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने जे आंदोलन उभं घातलेलं होतं त्या आंदोलनाचा निषेध सुद्धा या लोकांनी आम्हाला करू दिलेला नाहीये. लोकशाही इथं पायदळी तुडवली जात आहे. आम्हाला घरात येऊन या ठिकाणी अटक झालेली आहे आणि मला आता महाराष्ट्रात नवीन सरकार आलेलं आहे. हा भाग हा कर्नाटकाचा नव्हे, हा महाराष्ट्राचा भाग आहे आणि हा भाग महाराष्ट्रात जोडला जावा म्हणून आम्ही जो इथे कसोसीने प्रयत्न करत आहे त्याला महाराष्ट्रातील नेत्याची साथ कमी पडत आहे. आता नवीन सरकार आलं.
अडुसष्ट वर्षे सीमाबांधव आपल्या हक न्याय आणि हक्कासाठी लढा देत आहे. संविधानाच्या माध्यमातून हा लढा देत असताना कर्नाटक प्रशासन मात्र आमचा लढा मोडीत काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. या दोन वर्षात कर्नाटक सरकारने अन्यायाची परिसीमा गाठत आंदोलनकर्त्यांना घरात जाऊन अटक करण्यापर्यंतची मजल आज कर्नाटक प्रशासनाची झालेली आहे. आम्हाला संविधानाने न्याय, हक्क, जबाबदारी आणि तत्व ही प्रत्येक भारतीय नागरिकाला बहाल केलेली आहेत. तरी देखील आंदोलन मोडीत काढण्यासाठी आम्हाला आमची तत्वानुसार आम्ही जे आंदोलन चालू केलेलं आहे हे आंदोलन मो-, मोडीत काढण्यासाठी कर्नाटक प्रशासन कार्यकर्त्यांवर आणि समिती नेत्यांवर वेगवेगळे खोटे गुन्हे घालून त्यांना केसेस घालून, अ, हा लढा मोडीत काढण्याचा प्रयत्न करीत असतात. अशा या कर्नाटक सरकारचा मी सर्व, सर्वप्रथम जाहीर निषेध करते आणि केंद्र सरकारला माझी एकच मागणी आहे, केंद्र सरकारने विचार करावा की मराठी भाषिक हा जो आठशे पासष्ट खेड्यांचा सीमा भाग जो आहे हा स्वतंत्र भारताचा भाग आहे की नाही याचा पहिल्यांदा आत्मपरीक्षण हे आमच्या पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी करावं आणि गांभीर्यानं आमच्या सीमा लढ्यामध्ये लक्ष घालावं, इतकंच मी सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.